स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका man dhaga dhaaga jodato nava या मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. काही दिवसापूर्वीच मालिकेत 6 वर्षांचा लीप दाखवण्यात आला. यात काही नवीन पात्रांची एंट्री झाली तर सगळ्यांचीच लाडकी आनंदी मालिकेतून गायब झाल्याची दिसते. अचानक आलेल्या या वळणामुळे अनेक प्रेक्षक नाराज आहेत. सार्थक आणि आनंदीची जोडी प्रचंड लोकप्रिय आहे. त्यातच आता सुखदा ही सार्थकच्या आयुष्यात येण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. पण स्टार प्रवाह वाहिनीने एक नवीन प्रोमो शेअर केला. त्यात आनंदीच्या चाहत्यांसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आनंदीची मालिकेत परत एंट्री होणार आहे. पण आता आनंदी एकदम हटके लुकमध्ये चाहत्यांना सामोरी जाणार आहे. आनंदीचा डॅशिंग अंदाज दिसून आला असून ती परत येते धार्मिक रूपात. आता सार्थकच्या आयुष्यात काय उलथापालथ होते आणि सार्थक आणि आनंदी समोरासमोर कसे येतात हे पाहणे औत्सुक्याचं ठरेल. या दोघांच्यामध्ये सुखदाचं पात्र कोणत्या वळणावर जाऊन थांबेल हे सुद्धा लवकरच कळेल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.